10 वर्षांपूर्वी राज्यामध्ये अवघ्या 3 महिन्यात एक नाही तर तब्बल 19-20 वाघांची शिकार करणाऱ्या मध्य प्रदेशमधील बहेलिया या शिकाऱ्यांचा पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिरकाव झालाय. या शिकारी जमातीचा म्होरक्या ajit rajgond याला महाराष्ट्र वन विभागाने ताब्यात घेतलेला आहे. मात्र अजित सारखा कुख्यात तस्कर अचानक राजुरा तालुक्यात सापडल्यानं वन विभागाच्या चिंतेमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. अजित या भागामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून राहत होता आणि या भागामध्ये वाघांच्या शिकारी केल्या का, त्याच्या टोळीचे आणखी किती लोक या भागात आहेत, यांसारखे प्रश्न आता उपस्थित होत आहेत, निर्माण होत आहेत. वन विभागाचं विशेष पथक अजितची कसून चौकशी करत आहे. बातमी पाहतोय Chandrapur मधून. 10 वर्षांपूर्वी राज्यामध्ये अवघ्या 3 महिन्यात तब्बल 19-20 वाघांची शिकार करणारा मध्य प्रदेशमधील बहेलिया या शिकाऱ्यांचा पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिरकाव झाल्याची माहिती आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी राहुल आपल्यासोबत आहेत. राहुल, आता या शिकारी जमातीचा म्होरक्या ajit rajgond याला वन विभागाने ताब्यात घेतलेला आहे, त्याच्याकडून चौकशी सुरू आहे. काय नेमकं समोर येतं या चौकशीमधून?
श्रद्धा, वाघाच्या शिकारीसाठी कुख्यात असलेल्या बहेलिया टोळी 2 ते 3 वर्षापासून ही Chandrapur जिल्ह्यात सक्रिय आहे. त्यातला महत्वाचा जो आरोपी आहे ajit rajgond याला नुकतंच Chandrapur च्या राजुरा तालुक्यातून अटक करण्यात आलेली आहे. या टोळीने 2013 ते 15 या दरम्यान 19 वाघाची शिकार केलेली असल्याचा संशय आहे आणि <clears throat> या टोळीचं नेक्सस जे आहे पूर्ण भारतभर पसरलेलं आहे. मागील वर्षीमध्ये उत्तराखंड, त्यानंतर Chandrapur आणि Nagpur या ठिकाणी सुद्धा या टोळींनी शिकार केल्याचं वन विभागाकडून सांगण्यात आलं. 2024 मध्ये अजित हा जामिनावर बाहेर आला होता आणि त्यानंतर या कुख्यात तस्कराच्या अचानक राजुरा तालुक्यात सापडल्यामुळे वन विभागात चिंतेची वाढ झालेली आहे. आणि जर या ठिकाणी याचं वास्तव्य होतं असेल तर या ठिकाणी या परिसरामध्ये पेच असेल, जाडोबा असेल, या ठिकाणी वाघाची शिकार झाली आहे का, त्याच्यामध्ये याचा हात आहे का, या संदर्भात आता वन विभागाकडून सखोल चौकशी सुरू आहे.
हो नाही, बरोबर आहे.
मात्र.
वन विभागाचं विशेष पथक सुद्धा अजितची कसून चौकशी करते, त्यामधून आणखी काय पुढे येतं ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. ताजी माहिती घेत राहू. राहुल, धन्यवाद.